हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदा म्हणजे 2025मध्ये 31 मार्च 2025ला आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. तर आपण सर्व स्वामी भक्त या दिवसाची म्हणजे स्वामी समर्थ प्रकट दिनाची आपण अतिशय आतुरतेने वाट बघत असतो. स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत आपल्या सर्व स्वामी भक्तांना काही ना काहीतरी 21 दिवसाची सेवा त्यांच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. बघा, ही 21 दिवसाची सेवा अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा आहे. तर आता ही सेवा केल्याने आपल्या आयुष्याचं सोनं होतं, आपलं पूर्ण आयुष्य बदलून जातं. आणि बघा, ही 21 दिवसाची सेवा केली तर दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. अशी ही प्रभावशाली सेवा आपल्याला स्वामींच्या चरणी रुजू करायची आहे. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण नक्की बघावा लागेल, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा. तर बघा मंडळी, स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहेत. भक्तांनी ज्या स्वरूपात त्यांना पाहिलं त्या स्वरूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिलं. म्हणजे कोणाला विठ्ठलाच्या रूपात पाहिलं तर विठ्ठलाच्या रूपामध्ये दर्शन दिलं, तर कोणाला भगवान विष्णूंच्या रूपामध्ये दर्शन दिलं, तर कोणाला आई भगवतीच्या रूपामध्ये दर्शन दिलं आहे. बघा, महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवल्या आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशी अभिवचन देणाऱ्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे 31 मार्च 2025ला. तर बघा, महाराज आपल्याला न मागता बरंच काही देतात, पण त्यांना आपल्याकडून काही हवं आहे तर फक्त आणि फक्त भक्तीची अपेक्षा महाराजांना आहे. पण महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपणही त्यांच्यासाठी काहीतरी द्यायला हवं, म्हणून आपल्याला या काही 21 दिवसाची सेवा आपल्याला त्यांच्या चरणी रुजू करायची आहे. तर बघा, आता ही सेवा आपल्याला 21 दिवसाची करायची आहे. तर यासाठी वेगळी पूजा मांडणी करण्याची गरज नाही. आपल्याला देवघराच्या समोर बसून सुद्धा तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. तर जी आपल्याला दररोजची nityaseva असते, जी आपण nityaseva करतो, तर ती आपल्याला सुरूच ठेवायची आहे आणि ही देखील सेवा आपल्याला 21 दिवसामध्ये करायची आहे.
तर बघा, आता कुठलीही सेवा करत असताना संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर ही सेवा कधीपासून, तर आजपासूनच 11 तारखेपासूनच सेवेला सुरुवात करायची आहे. 11 मार्च ते 31 मार्च तुम्ही सेवा करू शकता. आता सेवा काय आहेत आणि जेव्हा पण हा तुमच्या व्हिडिओ समोर येईल तेव्हापासून सुद्धा तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. तिथून पुढचे म्हणजे जेव्हा तुम्ही उद्या बघितलात व्हिडिओ तर उद्यापासून सुद्धा तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. प्रकट दिनानंतरचा एक दिवस तुम्ही असे 21 दिवस तुम्ही कंटिन्यू सेवा करू शकता. तर आपण आता जी सेवा पाहणार आहोत तर त्या सेवेमध्ये ज्या तुम्हाला शक्य होतील त्या सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सगळ्या सेवासुद्धा करू शकता, पण नाही तुम्हाला शक्य झालं तर तुम्हाला त्यातील एक तरी सेवा नक्कीच करायची आहे. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि स्वामी महाराजांची सर्वात आवडती अतिशय प्रभावी अशी सेवा ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्याय हा ग्रंथ जो आहे याचं आपल्याला दररोज एक पाठ करायचा आहे. संपूर्ण एक पाठ म्हणजे पूर्ण 1 ते 21 अध्याय वाचन करणं, पठण करणं म्हणजेच एक पाठ. आता हा एक पाठ करायला जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला 1.5 तास लागू शकतो आणि जर तुम्ही नेहमी वाचणारे असाल तर तुमचे 45 मिनिटं किंवा 1 तासामध्ये सुद्धा आपलं संपूर्ण पठण होऊ शकतं. 24 तासातले 1 तास तरी तुम्ही नक्कीच काढू शकता. ते आपल्यासाठीच ही सेवा करत असतो म्हणून 24 तासातले 1 तास तरी नक्की काढा. तर अतिशय प्रभावशाली ही सेवा 21 दिवसाची सेवा आहे. आता शक्य होत असेल तर दररोज तुम्ही एक पाठ पूर्ण करू शकता, पण आपल्यापैकी बरेच जण आहेत जी एवढी मोठी सेवा करणं शक्य होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही दररोज 7-7 अध्याय सुद्धा पठण करू शकता, म्हणजेच 21 दिवसामध्ये तुमचे 7 पारायण होऊन जातील. तुम्ही ही सुद्धा सेवा या 21 दिवसामध्ये करू शकता. हे सुद्धा जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही दररोज एक एक अध्याय सुद्धा तुम्ही पठण करू शकता, म्हणजे 21 दिवसामध्ये तुमचा संपूर्ण ग्रंथ पठण करून होतो. पण जर तुम्हाला शक्य होत असेल, एक पाठ करणं शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून दररोज एक पाठ करायचा नक्कीच प्रयत्न करा. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तुम्ही नक्कीच या एक वेळेस करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. असे लाखो भक्त आहेत जे ही सेवा करतात, याचा अनुभव महाराज देतात म्हणजे देतातच.
तुम्ही एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. त्यानंतरला दुसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र आहे. या मंत्राचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आपल्या घरामध्ये एक व्यक्ती जरी कुठल्याही देवाचं नामस्मरण जर करत असेल तर घरावर किंवा कोणावरही कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही. त्यामुळे आपल्याला या 21 दिवसामध्ये श्री स्वामी समर्थ या महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचं आपल्याला दररोज 11 माळी जप करायचा आहे. बघा, ही सुद्धा सेवा अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे जर तुम्हाला ती सारामृताचं पाठ करणं शक्य होत नसेल, सारामृताचं पारायण करणं शक्य होत नसेल तर ही सेवा सुद्धा तुम्ही नक्की करू शकता. त्यानंतरला दुसरी सेवा म्हणजे आहे तारक मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. या तारक मंत्राचं पठण 11 वेळा तुम्हाला करायचं आहे. तारक मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे, प्रभावी असा हा तारक मंत्र आहे. एक पाणी भरून ग्लास घ्या, त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. आपण जेव्हा सेवेला बसतो तेव्हा धूप दीप करतो, अगरबत्ती लावतो, तर त्या अगरबत्तीची थोडीशी रक्षा त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे पाणी तीर्थ म्हणून घरातील सगळ्या व्यक्तींनी घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये कोणी सतत आजारी व्यक्ती असेल, लहान मूल चिडचिड करत असेल तर त्या आजारी व्यक्तीला किंवा त्या लहान मुलाला हे तारक मंत्राचं पाणी प्यायला द्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा फरक जाणवायला तुम्हाला सुरुवात होईल. या तारक मंत्राचं पाणी प्यायल्याने अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. असं हे प्रभावशाली तारक मंत्राचं तीर्थ आहे. फक्त आता या सेवा करत असताना काही नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. अगदी सोपे नियम आहेत, नक्की लक्षात ठेवा. त्यामध्ये सर्वात पहिला नियम म्हणजे मांसाहार करायचा नाही, मांसाहार मद्यपान करायचा नाही. 21 दिवस जो कोणी सेवा करतोय त्यांनी तर मांसाहार मद्यपान करायचं नाहीच आणि घरामध्ये सुद्धा तुम्ही मांसाहार केला नाहीत तर अतिशय उत्तम आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्हाला जर शक्य होत असेल तर ब्रह्मचर्याचं पालन तुम्ही नक्कीच करू शकता. जर नाही शक्य झालं तर नाही केलं तरीही चालेल, पण शक्य होत असेल तर नक्कीच ब्रह्मचर्याचं पालन करा. त्यानंतर या 21 दिवसामध्ये परान्न घ्यायचं नाही, कारण परान्न केल्यानंतर आपण जी कोणती सेवा करतो तर ती त्या व्यक्तीला जाते, म्हणून परान्न घ्यायचं नाही, कारण त्याचे दोष आपल्याला लागतात आणि आपलं पुण्य मात्र त्याला जातं, म्हणून परान्न वर्ज्य करायचं आहे.
आणि सेवा करताना 12 ते 12:30 या दरम्यान सेवा करायची नाही, कारण हा काळ भिक्षेचा काळ असतो, म्हणून या काळात कोणतीही सेवा करायची नसते. शक्यतो तुम्हाला एकाच वेळेला सेवा करायची आहे. म्हणजे काय, जर तुम्ही सकाळी बसत असाल सेवेला 8, 9, 10 ज्याही टायमिंगला तुम्ही सेवेला बसत असाल तर दररोज एकाच टायमिंगला सेवा करण्याचा प्रयत्न करा. एकाच वेळी जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा त्यामध्ये सात्विक लहरी निर्माण झालेल्या असतात आणि त्याचं फळ लवकरात लवकर आपल्याला मिळत असतं. म्हणून एक वेळ ठरवा, सवय लावून घ्या आणि त्या एका वेळेलाच तुम्ही सेवेला बसा. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये सेवा करू नका. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही सेवा करू शकता. तर या 21 दिवसामध्ये जमेल तेवढी, होईल तेवढी जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करायची आहे. कंटिन्यू तुम्हाला नामजप करायचा आहे. महिलांना मासिक धर्म आला तर ते 5 दिवस तुम्हाला सेवा स्किप करून पुन्हा सेवा कंटिन्यू तुम्ही करू शकता. ते 5 दिवस तुम्हाला प्रकट दिनानंतरचे पुढील 5 दिवस तुम्हाला ते पकडायचे आहेत आणि असे 21 दिवस तुम्हाला करायचे आहे. विटाळ आला तरीसुद्धा सेम तुम्हाला स्किप करायची आहे सेवा, संपूर्ण नंतरला कंटिन्यू करायची आणि पुढील काही दिवस तुम्हाला असे 21 दिवस सेवा कंटिन्यू करायची आहे. तर अशा प्रकारे सेवा काय, नियम काय आहेत, सेवा कोणकोणती करायची, ही छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.